श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण 2025 या नवीन वर्षाचा पहिला महिना जानेवारी या महिन्याचे मेष ते मीन सर्व 12 राशींचे राशी भविष्य पाहणार आहोत. तसेच यामध्ये मी तुम्हाला या महिन्यासाठीचा राशीनुसार शुभांक सांगणार आहे, जेणेकरून तुमची रखडलेली कामे मार्गी लागतील, तसेच तुमच्या मनातील इच्छाही लवकरच पूर्ण होतील. हा शुभांक तुम्ही तुमच्या डाव्या तळहातावर रोज सकाळी उठल्यावरती लिहायचा आहे. वर्ष 2025 ची सुरुवात होत आहे. जानेवारी महिना हा बऱ्याच राशींना लाभदायक ठरणार आहे, तर काही राशींना अडचणीचा जाणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात जानेवारी महिना तुमच्या राशीसाठी कसा असेल ते माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ.मनिषा दळवी. व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. मेष राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 5. जानेवारी महिना मेष राशीच्या व्यक्तींसाठी अधिक फलदायी ठरणार आहे. तुमच्या महत्त्वाच्या कामातील अडथळे दूर होतील. तुमची रखडलेली कामेही मार्गी लागण्यास मदत होईल. या महिन्याच्या सुरुवातीला काही महत्त्वाच्या कामासाठी तुमचा जास्त खर्च होऊ शकतो. तुम्ही केलेली बचत मुलांच्या शिक्षणासाठी खर्च होईल. आर्थिक बाबतीत निर्णय घेताना अत्यंत सावधगिरीने घ्यावा. कोणत्याही प्रकारची घाई गडबड अजिबात करू नका. तुमच्या बोलण्यातल्या गोडव्यामुळे इतर लोक तुमची प्रशंसा करतील. या महिन्याच्या शेवटी कुटुंबातील व्यक्तींसोबत मतभेद होण्याची शक्यता आहे. तुम्ही अत्यंत धैर्याने काही गोष्टी सांभाळून घेतल्या तर हा महिना तुमच्यासाठी चांगला जाईल. वाहन, जमीन, घर खरेदीसाठी हा महिना तुमच्यासाठी चांगला आहे. या महिन्यात आपल्या प्रतिष्ठेला धोका लागेल असे कोणतेही काम करू नका. मानसिक तणाव टाळण्यासाठी शांतपणे काम करण्याचा प्रयत्न करा. प्रेमसंबंधाच्या बाबतीत तुम्हाला थोडेसे सावधच राहावे लागेल. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त लक्ष अभ्यासाकडे देणे गरजेचे आहे. तुमचे वैवाहिक जीवन चांगले राहील. कोर्ट कचेरीच्या कामामध्ये खूप विचारपूर्वक निर्णय घ्या. कामाच्या ठिकाणी थोडेसे चढउतार तुम्हाला जाणवतील. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. जास्त काळजी करण्याची गरज नाही. एकंदरीतच हा महिना तुमच्यासाठी थोडीशी काळजी घेतली तर खूप चांगला जाणार आहे.
वृषभ राशी. वृषभ राशीसाठी या महिन्याचा शुभ अंक एंजल नंबर आहे 4. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना प्रगतीचा असेल. काही रखडलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. स्वतःवरती थोडासा संयम ठेवा. कामाच्या बाबतीत अतिशय जागरूकता बाळगा. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना चांगला जाईल. तुम्हाला खाण्यापिण्याच्या सवयींकडे थोडेसे लक्ष द्यावे लागेल. कामाच्या ठिकाणी घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका. कोणत्याही योजनेमध्ये गुंतवणूक करताना खूप विचारपूर्वक करा. एखाद्या नवीन कामासाठी तुमच्या खर्चाचे प्रमाण वाढणार आहे. आपल्या वागण्यावर आणि बोलण्यावर नियंत्रण ठेवा, म्हणजे येणाऱ्या अडचणीतून तुम्ही सहजपणे मार्ग काढू शकाल. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींचे तुम्हाला चांगले सहकार्य मिळणार आहे. घर, जमीन, वाहन खरेदी विक्री करण्यासाठी हा महिना चांगला आहे. वडिलोपार्जित संपत्तीतील अडथळे दूर होतील. समाजामध्ये तुमची प्रतिष्ठाही वाढणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अनुकूल जाईल. महिन्याच्या शेवटी प्रेम प्रकरणाच्या बाबतीत तुम्हाला थोडेसे सावध राहावे लागेल. आपल्या मुलांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. विरोधक तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, परंतु तुम्ही त्यावर यशस्वीपणे मात कराल. जोडीदाराला समजून घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे नात्यामध्ये गोडवा कायम राहील. मिथुन राशी. मिथुन राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 2. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना लाभदायक ठरणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे कठोर परिश्रम तुम्हाला यश मिळवून देतील. महिन्याच्या मध्यात कामाच्या ठिकाणी थोडेफार वादविवाद होतील, परंतु त्यातून तुम्ही तुमच्या हुशारीने मार्ग काढू शकाल. या महिन्यामध्ये व्याजाने पैसे घेऊ नका. कोणत्याही योजनेमध्ये गुंतवणूक करताना आपल्या हितचिंतकांचा सल्ला नक्की घ्या. स्वतःवरती जास्त विश्वास ठेवा. आपले काम पूर्ण होईपर्यंत ते कोणासमोरही उघड करू नका. तुमच्या मित्रांसोबत वादविवाद होण्याची शक्यता दिसत आहे. तुमच्या कमकुवतपणाचा फायदा कोणालाही घेऊ देऊ नका. स्वतःला मानसिकदृष्ट्या निरोगी ठेवण्यासाठी अत्यंत संयमाने तुम्हाला प्रत्येक गोष्ट हाताळावी लागेल. आर्थिक दृष्टिकोनातूनही तुम्हाला थोडीशी सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. अनावश्यक खर्चाचे प्रमाण टाळा. कुटुंबातील व्यक्तींशी वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. कामासाठी छोटे मोठे प्रवास करावे लागतील. हे प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. या महिन्यात सामाजिक कार्यक्रमांमध्ये तुम्ही सहभागी व्हाल.
विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये थोड्याफार अडचणी येतील, परंतु शिक्षकांच्या मार्गदर्शनाने तुम्ही त्या अडचणी दूर करू शकाल. या महिन्यामध्ये आरोग्याकडे जास्त लक्ष देणे गरजेचे आहे. वाहन चालविताना सावधगिरीने चालवा, दुखापत होऊ शकते. जोडीदारासोबत वादविवाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्या वागण्यावर आणि बोलण्यावर थोडेसे नियंत्रण ठेवा. कर्क राशी. कर्क राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 1. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना संमिश्र स्वरूपाचा असेल. या महिन्यात तुम्हाला मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्ही उत्तम प्रगती करू शकाल. तुमचे आरोग्यही चांगले राहील. या महिन्यात कामानिमित्त तुम्हाला छोटे मोठे प्रवास करावे लागतील. कुटुंबामध्ये एखादे शुभकार्य होण्याचीही शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी अनेक नवीन बदल झालेले तुम्हाला पाहायला मिळतील. स्वतःच्या कामावर जास्त विश्वास ठेवा. आपले काम इतरांवर अजिबात सोपवू नका. काही महत्त्वाच्या योजनांमध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी आपल्या हितचिंतकांचा सल्ला नक्की घ्या. कुटुंबातील व्यक्तींसोबत सहलीला जाऊ शकाल. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाच्या दृष्टिकोनातून हा महिना चांगला आहे. अभ्यासामध्ये तुमचे लक्ष केंद्रित होईल. प्रेमसंबंधाच्या बाबतीत तुम्हाला थोडेसे सावध राहावे लागेल. मतभेद होण्याची शक्यता दिसत आहे. मुलांशी संबंधित असलेली एखादी चिंता दूर होईल. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. सिंह राशी. सिंह राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 8. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना अधिक लाभदायक असणार आहे. तुम्हाला तुमचे मित्र, नातेवाईक आणि हितचिंतकांचे चांगले सहकार्य मिळेल. तसेच तुमचा मानसन्मान आणि प्रतिष्ठाही वाढणार आहे. या महिन्यात तुम्हाला व्यवसायातून चांगला नफा मिळू शकतो. तुमची एखादी इच्छा पूर्ण होण्याची शक्यता दिसत आहे. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका, अन्यथा परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना चांगला जाईल, त्यामुळे मोठी शारीरिक समस्या जाणवणार नाही. इतरांच्या कामामध्ये ढवळाढवळ करू नका. तुमच्या बचतीमध्ये वाढ करण्यासाठी तुमच्या अनावश्यक खर्चावर थोडेसे नियंत्रण ठेवा. आपले वागणे आणि बोलणे यावर नियंत्रण ठेवल्यास एकंदरीतच नातेसंबंध टिकवून ठेवण्यात तुम्हाला अडचणी येणार नाहीत. या महिन्यामध्ये कौटुंबिक जबाबदाऱ्या मोठ्या प्रमाणात पार पाडाव्या लागतील. भागीदारी व्यवसायातून लाभ होण्याचीही शक्यता दिसत आहे. मालमत्ता खरेदी विक्रीसाठी हा महिना चांगला आहे. या महिन्याच्या शेवटी तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करणे खूप गरजेचे आहे. प्रेमसंबंधामध्ये येणाऱ्या अडचणी सोडविण्याचा प्रयत्न करा. तसेच आपल्या मुलांना ओरडण्यापेक्षा त्यांना समजून घेऊन त्यांच्या कलाने काही गोष्टी घेतल्या तर अनावश्यक वादविवाद कमी करता येतील. कन्या राशी. कन्या राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 7. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना खूप चांगला जाणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीने तुम्ही यशस्वी व्हाल. स्वतःवर जास्त विश्वास ठेवा, इतरांवर अजिबात अवलंबून राहू नका. तुमची कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे अपेक्षित यश मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना चांगला जाईल. कामामध्ये तुम्ही खूप व्यस्त आहात, परंतु तरी सुद्धा त्यातून तुम्हाला स्वतःच्या आरोग्यासाठी थोडासा वेळ विश्रांती घेणे गरजेचे आहे. आर्थिक बाबतीत थोडेसे चढउतार तुम्हाला जाणवतील. तुमच्या उत्पन्नापेक्षा तुमच्या खर्चाचे प्रमाण थोडेसे वाढेल. कुटुंबातील व्यक्तींशी समजूतदारपणाने वागल्यास वादविवाद टाळता येतील. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी खूप विचारपूर्वक घ्या. जमीन, घर, वाहन खरेदी विक्रीसाठी हा महिना चांगला आहे. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. विद्यार्थ्यांनी यश मिळविण्यासाठी जास्तीत जास्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. प्रेमसंबंधाच्या बाबतीत खूप विचारपूर्वक निर्णय घ्या. कोर्ट कचेरीच्या कामाच्या संदर्भात थोडेसे सावधच राहावे लागेल. महिन्याच्या शेवटी कामाच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या मेहनतीच्या जोरावर उत्तम यश मिळवू शकाल. तूळ राशी. तूळ राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 5. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना थोडासा चढ उतारांनीच भरलेला राहील. या महिन्याच्या सुरुवातीला कामासाठी तुम्हाला खूप धावपळ करावी लागेल. व्यवस्थित नियोजन करून काम केल्यास तुम्हाला चांगले यश मिळेल. कामासाठी लांबचे प्रवास करावे लागतील. प्रवासादरम्यान तुम्हाला तुमच्या आरोग्याची आणि मौल्यवान वस्तूंची जास्त काळजी घ्यावी लागणार आहे. तुमचे छंद जोपासण्याचा प्रयत्न करा. कुटुंबातील व्यक्तींना समजून घ्या. कोणत्याही कामामध्ये अतिउत्साह ठेवू नका. अत्यंत शांतपणे, संयमाने आपली कामे पूर्ण करा. नवीन मालमत्ता खरेदी करण्यासाठी तुम्हाला हितचिंतकांचा सल्ला उपयोगी पडेल. आई वडिलांच्या आरोग्याची या महिन्यामध्ये जास्त काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी मिळेल. प्रेमसंबंधाच्या बाबतीत जोडीदारावर विश्वास ठेवणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हाल. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी नवीन योजना अंमलात आणाव्यात, म्हणजे व्यवसायामध्ये चांगला नफा मिळू शकतो.
वृश्चिक राशी. वृश्चिक राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 4. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात मानसिक स्वास्थ्य टिकवून ठेवण्यासाठी कामाचा जास्त ताण न घेता अत्यंत शांतपणे आणि संयमाने आपली कामे पूर्ण करावीत. जमिनीशी संबंधित कोणतेही व्यवहार या महिन्यामध्ये शक्यतो करू नका. कोणतीही मोठी रिस्क गुंतवणुकीमध्ये घेऊ नका. या महिन्यात तुम्हाला तुमच्या कामाचे चांगले फळ मिळेल. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी तुम्हाला मनापासून प्रयत्न करावे लागतील. तुमच्या चांगल्या बोलण्याने लोक तुमच्यावर प्रभावित होतील. कोणत्याही कामाच्या बाबतीत अतिउत्साह ठेवू नका. घाई गडबडीमध्ये कोणताही महत्त्वाचा व्यवहार करू नका. कुटुंबातील व्यक्तींशी किरकोळ गोष्टींवरून वादविवाद होण्याची शक्यता आहे. आपली सामाजिक प्रतिष्ठा खराब होणार नाही याची काळजी घ्या. विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये थोड्याफार अडचणी जाणवतील, त्यामुळे आपल्या पालकांच्या मदतीने तुम्ही त्या अडचणी सोडविण्याचा प्रयत्न करावा. तुमचे आरोग्य चांगले राहील. किरकोळ समस्या जाणवतील, जास्त काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला तुमच्या व्यवसायातही थोड्याफार अडचणी येतील, परंतु तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर त्या अडचणीतून नक्की मार्ग काढू शकाल. धनुराशी. धनुराशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 9. धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा महिना संमिश्र स्वरूपाचा असेल. आर्थिक फायदा होईल, परंतु तुमचे खर्चही जास्त असतील. अनावश्यक वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. महिन्याच्या सुरुवातीपेक्षा महिन्याच्या शेवटी तुम्हाला तुमच्या कामाचे चांगले फळ मिळेल. कामानिमित्त प्रवास करताना सावधगिरी बाळगा. अपघात होण्याची शक्यता दिसत आहे. तुम्ही तुमच्या कर्तृत्वाने यशस्वी व्हाल. व्यावसायिकांना व्यवसायामध्ये थोडेफार चढउतार पाहायला मिळतील. आपल्या हितचिंतकांच्या साहाय्याने आपल्या व्यवसायातील योजनांमध्ये काही नवीन बदल करावेत म्हणजे अपेक्षित यश मिळेल. मुलांच्या प्रगतीमुळे तुम्ही आनंदी असाल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना लाभदायक ठरेल. उच्च शिक्षणाची एखादी संधी चालून येईल. प्रेम प्रकरणांमध्ये वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्या. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. सुखसोयीच्या वस्तू खरेदी करण्यावर जास्त खर्च होईल. तुमच्या वागण्यावर आणि बोलण्यावर थोडेसे नियंत्रण ठेवल्यास नातेसंबंध टिकवून ठेवता येतील. या महिन्यात आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या.
मकर राशी. मकर राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 8. मकर राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना संमिश्र स्वरूपाचा असेल. बराच काळ रखडलेली कामे या महिन्यामध्ये मार्गी लागतील. आर्थिक फायदा होईल, परंतु तुमच्या खर्चाचे प्रमाणही अधिक असेल. तुम्हाला तुमच्या रागावर आणि बोलण्यावर थोडेसे नियंत्रण ठेवावे लागेल. विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. कामासाठी छोटे मोठे प्रवास करावे लागतील. प्रवासादरम्यान आपल्या आरोग्याची जास्त काळजी घ्या. स्वतःवर जास्त विश्वास ठेवा. इतरांच्या कामामध्ये ढवळाढवळ करू नका. आपला आळस सोडून आपले काम चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे अपेक्षित फायदा मिळेल. आपले छंद जोपासण्याचा प्रयत्न करा. जमीन, वस्तू, घर खरेदी विक्रीसाठी हा महिना चांगला आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला राहील. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे उत्तम फळ मिळेल. प्रेमसंबंधाच्या बाबतीत थोडेसे सावधच राहावे लागेल. व्यवसायाशी संबंधित लोकांनी व्यवसायामध्ये अधिक यश मिळविण्यासाठी बाजारातील परिस्थितीचा अंदाज घेऊन आपल्या व्यवसायाचा विस्तार करावा. हंगामी आजाराचा त्रास जाणवण्याची शक्यता आहे, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. कुंभ राशी. कुंभ राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 7. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना मध्यम स्वरूपाचा असेल. या महिन्यात आरोग्याशी संबंधित अडचणींना तुम्हाला सामोरे जावे लागेल, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा न करता वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित कामासाठी बरीच धावपळ करावी लागेल. तुमची रखडलेली कामे मार्गी लागतील. तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवून अत्यंत संयमाने काम पूर्ण करावे लागेल. आपल्या कमजोरीचा फायदा आपल्या विरोधकांना घेऊ देऊ नका. कोणाशीही वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. व्यावसायिकांनी आपल्या व्यवसायाचा विस्तार करण्यापूर्वी हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्यावा, म्हणजे अपेक्षित नफा तुम्हाला मिळवता येईल. तुम्ही धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हाल. कुटुंबामध्ये आनंदाचे आणि सहकार्याचे वातावरण राहील. तुमच्या चांगल्या वागण्याने लोक तुमच्याकडे प्रभावित होतील. विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला आहे. प्रेमसंबंधाच्या बाबतीत थोड्याफार अडचणी येऊ शकतात. वडीलधाऱ्या व्यक्तींचा सल्ला तुम्हाला उपयोगी पडेल. या महिन्याच्या शेवटी तुम्हाला येणाऱ्या अडचणीतून तुम्ही मार्ग काढू शकाल, त्यामुळे तुमचा उत्साह वाढेल.
मीन राशी. मीन राशीसाठी या महिन्याचा शुभ अंक एंजल नंबर आहे 6. मीन राशीच्या व्यक्तींसाठी या महिन्याची सुरुवात चांगली होईल. कामाच्या ठिकाणी यशाच्या अनेक संधी चालून येतील. तुमच्या मेहनतीच्या जोरावर तुम्ही उत्तम यश मिळवू शकाल. आरोग्याच्या दृष्टीनेही हा महिना चांगला जाईल. मित्रांसोबत वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्या. तुम्ही धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हाल. तुमच्या आवडीच्या वस्तू खरेदी करण्यासाठी तुमचा जास्त खर्च होईल. कोणताही मोठा निर्णय भावनेच्या भरामध्ये घेऊ नका. कोणत्याही योजनेमध्ये गुंतवणूक करताना खूप विचारपूर्वक करा आणि आपल्या हितचिंतकांचा सल्ला घ्यायला विसरू नका. व्यावसायिकांनी बाजारातील परिस्थितीचा अंदाज घेऊन व्यवसायामध्ये नवीन बदल करावेत म्हणजे अपेक्षित नफा मिळेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला एखादी महत्त्वाची जबाबदारी मिळेल. ती पार पाडण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागेल. तुम्हाला कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याचीही काळजी घ्यावी लागणार आहे. गोरगरीब व्यक्तींना तुम्ही मदत कराल. विद्यार्थ्यांसाठी या महिन्याचा शेवट चांगला असेल. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. प्रेमसंबंधाच्या बाबतीत कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा करू नका, अन्यथा तुम्ही अडचणीत येण्याची शक्यता आहे. तुमचे वैवाहिक जीवन चांगले असेल. जोडीदारासोबत एखाद्या सहलीला जाऊ शकाल. असे नियमित मासिक, साप्ताहिक आणि वार्षिक राशिभविष्य जाणून घेण्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या ग्रुपमध्ये आमचे हे व्हिडिओ नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.